नमस्कार, मी डॉक्टर तुकाराम सोनाजी आवटे. मागील बऱ्याच 10 वर्षापासून संभाजीनगर येथे इंटरव्हेन्शन कार्डिओलॉजिस्ट म्हणजेच हृदयरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. मागील काही वर्षापासून मेडिकवर हॉस्पिटल संभाजीनगर येथे इंटरव्हेन्शन कार्डिओलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. 29 सप्टेंबर हा जागतिक हृदयरोग दिन म्हणून साजरा केला जातो, म्हणजेच वर्ल्ड हार्ट डे. तर ह्या 29 सप्टेंबर रोजी आपण सर्वांमध्ये एक अवेअरनेस क्रिएट करतो हृदयरोगाबद्दल. आपण सर्वांना माहीतच आहे की हृदयरोग हा खूप झपाट्याने वाढत चालला आहे. विशेष करून कमी वयांच्या रुग्णांमध्ये हृदयरोगचे प्रमाण अलीकडे खूप वाढत चालले आहे. हा हृदयरोग कमी वयामध्ये का वाढत आहे? त्याचे बरेचसे कारणं आहेत. उदाहरणार्थ आजची धकाधकीची जीवनशैली, ज्याच्यामुळे सर्वांमध्ये स्ट्रेसचे प्रमाण
वाढले आहे. दुसरे महत्त्वाचे कारण आहे व्यसन. दारू, बिडी, तंबाखू, अल्कोहोल यांचे व्यसन तरुण पिढीमध्ये खूप मोठ्या आहे.
प्रमाणात वाढत
तिसरे कारण आहे व्यायामाचा अभाव. आजच्या बिझी लाईफस्टाईलमध्ये सर्वांना व्यायामासाठी वेळ काढणे अवघड होत चालले आहे. आणि याच्यानंतर इग्नोरन्स ज्याला आपण म्हणतो. आम्ही असे बरेचसे रुग्ण बघतो की ज्यांच्या छातीमध्ये दुखतं, पण कमी वय असल्यामुळे त्यांना असं वाटतं की ते ॲसिडिटी असेल म्हणून ते हे दुखणं अंगावर काढतात आणि डॉक्टरांना न दाखवताच ओव्हर the counter अँटीॲसिड्स घेतात आणि अशामुळे जो महत्त्वाचा वेळ असतो तो वेळ निघून जातो आणि रुग्ण बऱ्याचशा वेळेस याच्यामुळे जीव गमावतो. म्हणून हे सर्व टाळण्यासाठी आपण काय केले पाहिजे? कमी वयामध्ये हृदयरोग कसा टाळावा? हे सर्वात महत्त्वाचं आहे, नियमित व्यायाम असला पाहिजे. कमीत कमी 1 तास व्यायाम असला पाहिजे. दुसरं महत्त्वाचा घटक आहे व्यसन. व्यसन आपण टाळले पाहिजे. तिसरं महत्त्वाचा घटक आहे माइंड रिलॅक्सेशन, ज्याच्यासाठी आपण मेडिटेशन, योगा हे नियमित केले पाहिजे. आणि चौथा महत्त्वाचा घटक आहे की आपण त्रास नसतानाही एक प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप केले पाहिजे, ज्याच्यामध्ये ECG, 2D echo, stress test, lipid profile, sugar ह्या सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आणि ज्या रुग्णांना BP किंवा शुगरचे आजार आहेत त्यांनी ह्या मेडिसिन्स रेग्युलर घेतल्या पाहिजे, रेग्युलर चेकअप केले पाहिजे, जेणेकरून आपण हृदयाचे आजार टाळू शकतो. धन्यवाद.